अं, किती खर्च येईल त्याला? हा हा बरोबर.
त्याला लय चार दिवस पावसाचं सावट होतं मामा, आणि अगोदरही तुमची ओम्याची बारी भेटली, आज घाटाचा राजा झाले, काय सांगाल तुम्ही?
करतो फोन. पावसाचं वातावरण आहे त्यामुळं, आणि तसं बघितलं तर मावळ तालुक्यातून हा घाट खूप आम्हाला लांब पडतो, जवळजवळ तीन साडेतीन तास प्रवास होतो.
बैल
हां, आता आमच्या कांद्यावर आमचा लहू दादा सपकाळ यांचा बैल होता, तो बी दोन अडीच अं, तास अं, प्रवास करून आलेला आहे. आणि इथं आल्यानंतर अं, पाऊस असल्यानंतर थोडी नाही म्हणलं तरी बैल गारठली जातातच नाही का, आणि त्यातून बैलांना पळायचं म्हणल्यावर अं, थोडं हेच असतं. तरी पण काल आणि आज अं, दोन्ही बाऱ्या आमच्या संघटनेच्या चांगल्या बाऱ्या झाल्या. आज शंभू आणि अं, गु- गुरुभाऊ घोलप यांचा पिस्टन होता. बऱ्याच लोकांना आशा होती की ही बारी पण चांगली आतून होईल, पण नेमकं काल पण बारी दुपारी टायमाला भरपूर चालू झाली आणि आज पण भरपूर चालू झाली, त्यामुळं थोडी बैल गारठल्यामुळं फरक पडतोच, पण चांगली बैल पळाली. तर आता दोन तारखेला सेमी फायनल आहे, मेगा फायनल आहे, त्या टायमाला बघू वातावरण जर चांगलं असलं तर चांगली बैल पळतील. आज अं, थोडंफार अं, बैलांनी वातावरणामुळं पण थोडंफार अं, म्हणजे आमचेच नाही सगळ्याच बैलांचं थोडंफार कमी जास्त होतच वातावरण असं असल्यामुळं, पण अं, बैल चांगली पळाली.
आज शंभू आणि पिस्टन ही कशी जोडून आली जोड?
जुळून उर्शाला होतीच आहे, उर्शाला ट्रॅक्टरला एक नंबर फायनलला पण ही जोडी राहिली होती आणि तीच आज आम्ही परत झोपली, कारण आमच्या इकडं पण मावळ तालुक्याला शा खेटूनच घाट होता याचा अं, बिरदवडीचा, पण तो बिरदवडीचा घाट खूप पावसामुळे पुढे ढकलला, त्यामुळे मग इथं संघटनेने दोन्ही संघटनेच्या वतीने इथं झोपायचं ठरलं. इथं नंतर पाच तारखेला वडस पण आहे, प- आणि ही पहिलीच पळा पहिली उर्शाला झालेली पळालेली आणि तीच आज अं, ते जोकाडा आम्ही आज इथं ठेवलो.
रामनाथशेठ वारंगे म्हणले, मामा म्हटले की ओम्या हे गणित आहे, परंतु आज शंभूने बारी बडवली. हा शंभू कुठून आला तुम्ही?
शंभू अर्जुन भाऊ क कडुसकर आहेत, अर्जुन मामा कडुसकर यांच्याकडून घेतला होता. लहान होता गेल्या वेळेस, म्हणजे एकदम आदत पै- दहा अकरा महिन्याचं वासरू असेल. आणि एक वर्ष घडवल्यानंतर गेल्या वर्षी जवळजवळ एकोणीस वेळा ओम्या संघ पळाला. एकोणीस वेळापैकी जवळजवळ चौदा पंधरा वेळा घाटाचा राजा फायनल पण मारल्यात नाही का अशा या- यांनी. त्यानंतर जरा थोडा थांबवला लहान असल्यामुळं. गेल्या वर्षी दोन दाती होता, आता तिसरा दात लावलेला आहे. तिसरा चौथा दात, चार दाती झाला. आता त्याला चापला पण एक तीन महिन्यापूर्वी बैल चापला. चापल्यानंतर हा दुसरा घाट आहे त्याचा. उर्शाला पळावला, उर्शानंतर हा पळावला, तिसरा घाट असला. आणि चापल्यानंतर बी पहिल्यासारखाच पळतोय आता.
चापल्यावरती सहा महिने त्याला विश्रांती द्यावी लागते, पण हा तिसऱ्याच महिन्यात पळायला लागला. काय म्हणजे
हा, तीन घाट झाले त्याचे चापल्यानंतर, पण चांगला बैल पळतोय. आणि त्यातल्या त्यात पिस्टन शिस्तीचा बैल आहे. पिस्टनला पहिल्यापासून पिस्टन अं, एकदम सरळ पळ, शिस्तीचा पळ आहे. आणि त्याला शेजारचा बैल पाळणारा मिळाला, पळायला मिळाला काही तर गाड्याळच होतोय. त्याप्रमाणे आता दोन घाट झाले, हे चांगल्या गाड्या दाखवतात, चांगली पळतात.
शंभू अगोदर कांड्यात पण पळत होता ना सुरुवातीला?
हा
सुरुवातीला शंभू कांड्यात पण पळत होता ना तुमच्याकडं?
हा कांड्याला पहिला पळाला, कांड्यानंतर जोकडाव घेतला त्याला पहिला चरुलीला घाट, चरुलीला श- कांड्या वाजताना फायनलला ओम्या संघ डायरेक्ट झुपला आणि एक नंबर अं, पळाला.
पहिला कुठल्या गाडात का चोकाटात आला?
चरुलीला ओम्या संघ डायरेक्ट टाकला.
सरोलीच्या गाडात
त्यावेळी लय बारीक होता, म्हणजे दोन नुकतंच दोन दाती झाला होता आणि उंचीला पण लय बारीक होता, पण आता चांगला पळतोय.
म्हणजे ओम्याबरोबर भेडवली त्यांनी.
त्यानंतर हा गेल्या वेळेस गेल्या वर्षी एकोणीस घाट झाले ना त्याच्याबरोबर. एकोणीस घाटापैकी पंधरा सोळा घाटात घाटाचा राजन फायनल झालेला आहे त्यांच्या दोघांच्या. त्यानंतर थोडा बारीक असल्यामुळे आम्हीच थांबवला गेल्या वर्षी. असं
याच्या ह्या शंभूचे काय तुम्ही खासियत सांगाल, म्हणजे
गावरान जातीचा बैल आहे, गावरान खिल्लारमधलं चांगला बैल आहे. व- वासरू चांगलं आहे, म्हणजे पळायला बिळायला चांगला बैल आहे. आणि गावरान वासरूमध्ये चांगलं आहे बस.
ह्या घाटाविषयी काय सांगाल तुम्ही? पिंपरी घाट म्हणजे तुम्ही पहिल्या पहिल्यांदाच तुम्ही हां हां
चांगल्या चांगल्या प्रकारचं नियोजन केलेलं आहे, चांगल्या प्रकारचं नियोजन केलं आहे. फक्त आता पावसाने येतोय जातो येतो जातो, त्यामुळे घाट भरणाऱ्यांचा पण मूड जातो, बैलावाल्यांचा पण मूड जातो. आता कसं नियोजन चांगलं केलेलं आहे त्यांनी, बक्षीस वगैरे बी चांगलं ठेवलेलं आहे. चांगल्या प्रकारचे त्यांनी नियोजन करून यात्रा भरवलेली आहे आमदार केसरी नावांनी पण. आणि कमिटी बिमिटी पण एकदम उत्कृष्ट काम चालू आहे. एकदम सर्वांना सांभाळून सर्वांना व्यवस्थित हे करून अं, नियोजन चांगलं झालं आहे. घड्याळवाला, निशाणवाला आणि कमिटीचं एकदम योग्य काम चालू आहे.
बैलांना इजा होऊ नये म्हणून वरती कोंडाळा करतात, ते कशा प्रकारे?
एकदम एकदम एक नंबरचं आळं आहे, खोल आळं आहे, बैल का बाहेर जातच नाही इथून. चांगल्या प्रकारचं नियोजन चांगलं आहे, घाट आळं चांगलं आहे एकदम.
शंभूचे सर्वात आकर्षक बारी तुम्ही कुठले सांगाल?
शंभूच्या लय जा लय जागी बाऱ्या झालेल्या आहेत, लय म्हणजे लय झाली. त्यातल्या त्यात शंभूची आकर्षक बारी सांगायचं झालं तर गेल्या वर्षी लिमगावचा घाट भरला होता, देवाचं लिमगाव. त्यावेळी सिरियलला पण म्हणजे पाच दिवसात सिरियलला पण सर्वात आतून झाली, सेमी फायनलला बी सगळ्यात आतून झाली आणि फायनलला बी सगळ्यात आतून झाली. असं सिरियल टू फायनल शंभूनी नोम्यानी सगळ्यात आतून बारी झालेली, ती आठवणीत राहील अशी बारी झालेली.
आता ओम्या शंभू दो दोन्ही
म्हणजे अकरा बहात्तर, अकराशे शहात्तर, अकराशे ऐंशी का ब्याऐंशी, तेराचा घाट आहे, त्यात अकरा बहात्तर, अकराशे शहात्तर आणि अकराशे ऐंशी असं काहीतरी होऊन फायनल बी आपली झाली होती. म्हणजे एक नंबर फायनल शंभूजी नोम्याची.
शंभूची. आता दोन्ही ओम्या पण शंभू पण दोन्ही फायनलला पोहोचलेत. दोन तारखेचं नियोजन कसं असेल
दोन तारखेत आहे असं जोकाड असेल, फक्त कसं आहे जरा थोडं थोडी पि जुपणी वगैरे थोडी आजची जरा माझ्या हाताने थोडी म्हणजे थोडी लूज झाली जुपणी, तर जुपणीच्या नेहमीच्या जुपणी टाकणारे नव्हते आज, त्यामुळे टाकावं लागली जुपणी विपणी. जुपणी सुट्टी व्यवस्थित झाली तर ही पण बारी आहे ना, म्हणजे चांगल्या पहिल्या एक दोन तीन नंबरमध्ये ही बारी राहील फायनलला.
शंभूची?
हा, शंभूची आणि पिस्टनची बारी एक दोन तीन मध्ये म्हणजे पाय एक नंबर फायनलमध्येच राहील. पहिल्या दोन तीन बाऱ्या ज्या घाटात वाचतील त्यात ही बारी राहील. फक्त आता जुपणी सुट्टी व्यवस्थित झाली पाहिजे. आज जरा आप म्हणजे कार्यकर्ते पण कमी होते इतक्या लांब असल्यामुळं, त्यामुळे नेहमीचे टाकणारे जुपणीवाले नव्हते वगैरे, थोडी जुपणीचा ढिल्लापणा पण झाला, असं झालं.
म्हणजे झोपणीचा ढिल्लापणा तुमच्याकडून झाला हे सांगायला मनाचं मोठं पण लागतं, ते तुम्ही सांगितलं.
हा हा, नाही तर बारी तुम्हाला म्हणजे वीस अकरा वीसच्या आतच दिसली असती बारी.
म्हणजे फायनल दिसू शकते
फायनल शंभर टक्के दिसणार आहे. बैल काय एकदम भारी आहेत दोन्ही पण.
अगदी. बैलगाडा म्हणलं तर एकटं दुकट्याचं काम नाही. तुमच्या सगळ्या सहकार्यांविषयी तुम्ही काय सांगाल,
सहकार्यांचं म्हणजे प्रत्येक सहकार्यांनी यात भाग घेतला व्यवस्थित, ज्यांनी त्याचं नियोजन केलं व्यवस्थित, ज्यांनी त्याचं काम केलं, कांड्यावाल्यांनी कांड्याचं काम केलं, जोकडावाल्यांनी जोकडा वरती बैल धरायचं तर बैल धरणाऱ्यांनी बैल झोपायला जाताना कार्यकर्त्यांनी झटून बैल धरली. म्हणजे हे एकट्या दुकट्याचं काम नाही, याला संघटनेशिवाय पर्याय नाही. कार्यकर्ते असल्याशिवाय कोणालाही बैलगाडा पळवता येत नाही. कमीत कमी एका गाड्यामागे जीवाभावाची आणि एकदम म्हणजे याची जीवाभावानी बैल धरणारी पाच पंचवीस कार्यकर्ते तरी जीवाभावाचे लागतात, त्याशिवाय गाडा पळवता येत नाही कोणालाच, नाही का असं.
काय सांगाल तुम्ही?
ओके.
करून ना काय सांगाल तुम्ही वारंगे मामाबरोबर आपला पिस्टन भारी एक नंबरात झाली घाटाचा राजा, काय सांगाल?
काय आनंदच होतोय. वारंगी मामाच्या बैला संघ बैल पडला म्हणजे नाव होते.
या अगोदर कुठल्या कुठल्या घाटात बाऱ्या झाल्या?
ह्या अगोदर आम्ही मागच्या वर्षी सगळा चाका सीझन काढलेला आहे.
बरोबरच.
दोन थार भेटलेले आहेत या मागच्या वर्षी दोन तर पिस्टनला, याला दावडीला आणि के लोणीकनला, वाघोली.
पिस्टन तुम्ही कुठून आणला होता?
आम्ही खेडच्या प पलीकडे गाव आहे तिथून घेतला होता वरती, वाशेरेच्या वरती साबुर्डी.
म्हणजे लहान असतानाच?
हो, लहान गोरा होता, दोन दोन दाता गोरा होता.
त्यावेळी कितीची खरेदी होती?
त्यावेळेस आमची खरेदी होती सहा लाख अकरा हजार रुपये.
त्याला कुठं घाटात पाहिलं होतं पहिलं?
हो, घाटात पळताना पाहिला होता. आपल्या बैलाबरोबर एक वेळा झोपला होता, झोपल्यानंतर आपण तो घेतला.
कोणाच्या माध्यमातून झाली खरेदी?
ते आमचे मित्र आहे शुभमराव नाईकरे म्हणून, त्यांच्या माध्यमातून आम्ही तिथपर्यंत पोहोचलो.
कसा आहे पिस्टन? म्हणजे घाटात असा हे दिसतो एकदम रागीट, पण घरी कसा आहे तो?
घरी एकदम प्रेमळी. आमचा छोटा मुलगा आहे दोन वर्षाचा, तो त्याला रोज धरतो, त्याच्यापाशी जाऊन बसतो. एकदम शांत बैल आहे. काही त्याचं म्हणजे काय असा त्रास नाही, काय नाही, राग नाही, रुसवा नाही, काय नाही. म्हणजे असं बाहेर आल्यानंतर तो त्याचं गुण दाखवतो, घाटात आल्यानंतर त्याची जी काय आहे किंमत ताकद तो त्याची दाखवतो. घरी एकदम शांत. हो, अगदी छोट्या दोन वर्षाच्या मुलाबरोबर एकदम शांत.
मुलांबरोबर एकदम प्रेमाने. मामा, बैल सांभाळणं हे कोणाचे काम नाही. त्यांच्या खुराकाविषयी काय सांग? खूप खर्चिक आहे सगळं.
खर्चिक हा विषय आईच आहे, पण बैल सांभाळणं, त्या बैलाला जीव लावणं, एकतर बैलाला कसा मुका प्राणी आहे. बैल आजारी असला ना की बैलाला सांगता येत नाही की मी आजारी आहे, माझं आज पोट दुखतंय, पाय दुखतात, काय कोणताच आजार बैलाला बोलता येत नसल्यामुळं त्या मालकाचं तेवढं बैलावर जीव लागतं. आणि मालकाने ओळखलं पाहिजे बैलाला काय प्रॉब्लेम झाला आहे, बैल आजारी आहे आज, बैलाला ताप आहे, हे मालकाने ओळखलं पाहिजे. आणि जो मालक गोठ्यात जास्त वेळ देतो तो नक्कीच ओळखतो असं माझं म्हणणं आहे. आणि खुराकाविषयी जर बोलायचं झालं तर बैलांना खुराक उडीद डाळ असेल, शेंगदाणा पेंड असेल, नंतर सातूचा भरडा असेल, गव्हाचा भरडा असेल, मका भरडा असेल, नंतर काही लोक आपल्या याच्याप्रमाणे खारका असेल, बदाम असेल, तूप असेल, अंडी, दूध अशी अनेक लोक बैलाला खुराक देणारे आहेत आपल्या पुणे जिल्हा, नगर जिल्ह्यामध्ये. आणि हे खर्चिक काम आहे. हे खरं सांगायचं म्हणलं तर हे काय पैसे कमवायचं साधन नाही बैलगाडा क्षेत्र. यात आहे ना, आता समजा आम्ही आज इतक्या लांब आलो आणि दहा पंधरा हजार रुपये आमचा आज सिरियलला खर्च झाला आहे, अजून सेमी फायनल व्हायची, फायनल व्हायची, आणि एवढा इनाम कोणत्याही गाड्या मालकाच्या वाट्याला जो खर्च होतो तेवढा येत नाही. हे नावासाठी आपल्या आजोबा वडिलांनी आजोबांनी जी परंपरा चालवलेली आहे त्यासाठी हा शेतकरी किंवा गाडा मालक हा गाडा पळवत असतो. हे पैसे कमवायचं साधनच नाही, हे हे निव्वळ आपल्या नाव घराण्याचं नाव मोठं झालं पाहिजे. आणि आज एक मुका प्राणी ज्याला बोलता येत नाही अशा प्राण्याच्या माध्यमातून त्या गाड्या मालकाचं नाव पुणे जिल्ह्यात, नगर जिल्ह्यात, महाराष्ट्रात पण गाजतं. याचा अनुभव कित्येक बैलगाडा मालकांनी घेतलेला आहे, मी सुद्धा घेतलेला आहे. आज ओम्या बैलाचं नाव पूर्ण महाराष्ट्रात आहे आणि कमीत कमी दहा बारा जिल्हे महाराष्ट्रातले पर्सनल ओम्याचे मालक वारिंगे मामा म्हणून ओळखतात. जसं पिस्टननी आता गेल्या वर्षी बक्षिसं मोठी मोठी जिंकली तर पिस्टनचे मालक गुरुभाऊ घोलप वगैरे ही सगळी मंडळी बैलगाडा संघटना ओळखायला लागली. एक मुक्या प्राणीच्या माध्यमातून त्या बैलगाडा मालकाला मालकाचं नाव आज या बैलगाडा क्षेत्रामुळं होतं. जेवढं राजकारणात राहून नाव नाही होत तेवढं बैलगाडा क्षेत्रात नाव होतं. हा खर्चिक आहे, वेळ द्यायला लागतो, खर्चिक खर्चिक खेळ आहे, पण हा शेतकऱ्यांचा खेळ आहे आणि त्या परंपरेला शेतकऱ्यांचा परंपरेचा खेळ असल्यामुळं आम्ही हा सर्वजण आवडीने आनंदाने हा खेळ करतो.
तुम्ही एक अनुभवी ग- बैलगाडा मालक आहात. बैलांची नगा कशा प्रकारे राखली जाते, म्हणजे कसे आरोग्य किंवा काय मध्ये ओम्या बैलाचं तुम्ही त्याला नख्या काढताना, शिंग सालताना व्हिडिओ आला होता, कशा प्रकारे घेतल्या जातात?
बैलाची साधारण प्रत्येक माणसासारखंच आहे, बैलाचे बी नक्या वाढतात, शिंग वाढतात, तर ते मापात शिंग ठेवणं, नक्याबरोबर एकदम अशा खोबऱ्याच्या वाटीसारखं ठेवणं हे करावंच लागतं. निगा राखायचे म्हणले की की सगळे बैल मालक रोजच्या रोज बैलाला खरारा मारतात, जसं रेसच्या घोड्यांना मारतात, मोठे मोठे रेस रेस चालतात, तसंच बैलाचं आहे, त्याला खरारा मारला जातो, त्याच्या रतिबाकडे लक्ष दिला जातो, त्याला चारा दिला जातो, नंतर त्याला प्रमाणात चारा दिला जातो की जेणेकरून त्याला त्याला तो गॅस नाही आला पाहिजे, फुगला नाही पाहिजे बैल. प्रमाणात चारा ठेवावा लागतो, प्रमाणात त्याला रतीब द्यावा लागतो. रेसच्या वेळी त्याचे दोन दिवस अगोदर त्याला योग्य पद्धतीने रेसच्या अगोदर ज्यावेळी गाडा शर्यत त्याच्या अगोदर व्यवस्थित खायला घालायला लागतं. रेसच्या दिवशी सकाळी पहाटे उठून त्याला एकदम थोडंफार आपण म्हणतो ना नाश्ताच्यापेक्षा बी कमी एवढंच खायला काही काही लोक घालतात, काही काही उपाशी ठेवतात, कारण खाल्ल्यानंतर बैलाला पाणी पिल्यानंतर पळता येत नाही, अंग जड होतं. अशा प्रकारची बारीक लक्ष ठेवूनच बैलगाडा हा पळवायला लागतो. बैलगाडा नुसताच पळवायचं कोणाचं तोंडचं काम नाही. बैलगाडा बैलगाडा मालक जो जातीवंत बैलगाडा मालक असतो किंवा शेतकरी असतो तोच बैलगाडा पळू शकतो.
किती शर्यतीनंतर त्याला आराम दिला जातो?
दहा बारा दिवस तरी बैलाला एक शर्यत झाल्यानंतर आठ दहा दिवस तरी आराम पाहिजे असं मला वाटतं. आता काही काही पटापट झोपतात, काही काही आणखी लेट झोपतात, पण बैलाला आठवड्याभराचा तरी एकदा शर्यतीतून आराम पाहिजे दुसऱ्या शर्यतीपर्यंत असं मला वाटतं.
आराम मिळाला पाहिजे.
कारण बैल जर तीन फेऱ्या पळाला, सिरियल, सेमी फायनल, फायनल, तर बैलाला जागेवर यायला दोन दिवस दोन तीन दिवस लागतात आणि परत दोन तीन दिवसानंतर तो बैल जागेवर आल्यानंतर परत त्याला पळायला दोन चार दिवसात त्यावेळी घाट पण असावा लागतो. माझं म्हणणं आहे की आठ दहा आठ आठवडाभर तरी एका शर्यत दुसऱ्या शर्यतीत अंतर पाहिजे बैलाचं पळण्यात. पण आता चांगले नामांकित घाट आल्यावर कधी कधी चार दिवसाला पण झोपावं लागतात. पण त्याप्रमाणे इथून पळून गेल्यानंतर त्याला गरम पाण्याने आंघोळ घालायची, त्याचे सगळे अवयव आपण म्हणतो पाय वगैरे शेकले जातात.
पोहणं वगैरे
पोहणे पोहणे नाही पळून गेलं पोहायला नाही घालावं लागत.
अगोदर व्यायाम
जर दोन दोन महिने एक एक महिना जर मध्ये गॅप असेल तर लोक व्यायाम म्हणून पोहायला घालतात. पण इकडून गेल्यानंतर बैल धुणं बिणं हे दुसऱ्या दिवशी करावंच लागतं बैलाला, हे सगळे करतात.
एक
पिस्टन पिस्टन बैलाचे मालक येते ते गोरूप शेठ घोलप.
हां,
आणि नंतर लव बा आता कांड्यावर बैल पळाला डाव्या खांदी, हे लव भाऊ सपकाळ आहेत आणि जो कांड्यावर दुसऱ्या उजव्या खांदी पळाला तो माझाच बैल आहे.
म्हणजे म्हणतात की
तर अशी आता हे मंडळी दोन अडीच तास प्रवास करून बैल घेऊन आलेली आहे नाही का, म्हणजे असं आहे. आणि इथं आल्यानंतर वातावरण असं असलं पावसाळी वातावरण का थोडं बैलांचा माणसासारखंच आहे, बैलांचं पण बैलांचा पण मूड जातो ना पळायचा.
तर तो प्रकार थोडा या घाटाला कसं झालंय, थोडं पावसाळी वातावरण आहे.
चांगल्या घाटाला मामा पण कांड कापार असेल तर घाट चांगला होतो, काय सांगायला याविषयी?
हा, कांड्याशिवाय मागची जोकाड तुमचं किती बी जोरात असू द्या, कांड पळालं, ज्याचं कांड जोरात आहे त्याचीच बारी आहे. मागं पळणारी जर बैल चांगली असेल तर त्याचं कांड बी जोरात लागतं. जे सोड सोडताना अंतर असतं तेच वरपर्यंत अंतर ठेवलं तरच ती बारी आतून येते. इथं या घाटाचे आयोजक पण आलेले आहेत आणि कमिटीचे मेंबर आहे, पण एक चांगल्या प्रकारचं यांनी नियोजन केलेलं आहे. एक शिस्तबद्ध घाट म्हणून पिंपरी पेंढारचं आता या घाटाचं नाव पुणे जिल्ह्यात पिंप पुणे जिल्ह्यात आता या गावचं नाव म्हणजे पुढच्या वर्षी बघा आता यांना इतकी टोकणं होती की बाबा एक नंबरचा घाट भरवतात, आळं एक नंबरचं आहे, धावपट्टी एक नंबरची आहे.
माझं गाव पण आहे.
त्यामुळं कमिटीचं कमी ह्या कमिटीच्या या नियोजनामुळे पुढच्या वर्षी यांच्याकडे नक्कीच बैल गा गाडं वाढतील.
मी अमोल शेट वंडेकरांविषयी काय सांगाल?
हा
अमोल शेट वंडेकर सरपंच.
हा हा कोण?
अमोल शेट वंडे
अमोल शेटनी एक नंबरच नियोजन केलेलं आहे. अमोल शेटला म्हणजे आता अमोल शेटचं नाव पण आता पुणे जिल्ह्यात गाडा मालकासारखंच नाव होणार आहे की बा एक नंबर नियोजन करणारे नाही का अमोल शेटला म्हणून पण ओळखलं जाणार. असं दोन तारखेला पण मेगा फायनल सेमी फायनलला असं नियोजन व्हावं, घड्याळ निशान नंतर शिस्त अशी जर चालू राहिली तर शंभर टक्के अमोल शेटचं आणि या घाटाचं नाव पुणे जिल्ह्यात होणारच.
आवाज देऊ. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. तुमच्या देवाचं येळकोट सांग भलं.
खंडेरायाच्या नावाने.
ठिकाणी रत्नाथ मामा वरेंगे किसानचे रामचंद्र घोलप गुरु घोलप एक हजार रुपये सर मनीष आणि बच्चे मनपूर्वक स्वागत.
या ठिकाणी घाटाचा रामदास दोन हजार रुपयाला.